नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लसावी म्हणजे काय ते अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, लसावीला म्हणतात L C M. तर लसावी काढणं एक खूप सोपी पद्धत आहे, तर कशी काढायची ते बघूया. तर सर्वात पहिलं आपण हे बघूया की दिलेल्या सर्व संख्यांनी पूर्ण भाग जाणाऱ्या लहानात लहान संख्येला लसावी म्हणतात. तर ही झाली लसावीची व्याख्या. तर व्याख्या प परत एकदा बघूया. दिलेल्या सर्व संख्यांनी पूर्ण भाग जाणाऱ्या लहानात लहान संख्येस लसावी असे म्हणतात. लसावीलाच लघुत्तम सामायिक विभाजन म्हणजेच लसावी, लसावी म्हणजेच लघुत्तम सामायिक विभाज्य असा लसावीचा फुल फॉर्म आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, लसावी काढण्यासाठी सूत्र पण आहे. तर लसावी काढण्याचं सूत्र आहे लसावी बरोबर सामायिक अवयव. सामायिक म्हणजे जे सारखे अवयव असतात त्यांचा गुणाकार, आणि जे असामायिक अवयव म्हणजे जे सारखे अवयव नाहीत त्यांचा आपण काय करायचं या ठिकाणी गुणाकार करायचा. आता लसावी काढण्याची एकूण तीन पद्धती आहे. तर पहिली पद्धत जी आहे ती आहे यादी पद्धत, आणि दुसरी पद्धत आहे मूळ अवयव पद्धत, ही दुसरी पद्धत, आणि तिसरी पद्धत आहे भागाकार पद्धत. तर लक्षात ठेवायचं, लसावी काढण्याच्या तीन पद्धती आहेत. पहिली आहे यादी पद्धत, दुसरी आहे मूळावयव पद्धत आणि तिसरी आहे भागाकार पद्धत. आता आपण पहिलं एक्झाम्पल बघूया. आता बारा आणि चौदा यांचा लसावी काढा असं जर एक्झाम्पल तुम्हाला परीक्षेमध्ये आलं तर हे एक्झाम्पल कसं सॉल्व करणार? तर विद्यार्थी मित्रांनो, चला आपण बारा आणि चौदाचा लसावी काढू. आता सगळ्यात पहिलं लसावी काढण्याचे आपण अशा प्रकारे दोन संख्या मांडून घेतलेल्या आहे आणि आता या दोन संख्याला कोणत्या संख्येने भाग जाईल? तर बघा, बारा आणि चौदाला दोननी भाग जातो म्हणून आपण या ठिकाणी दोन घेतलं. आता दोननी बाराला सहाचा भाग जातो म्हणजे बे एक बे बेसकी बारा म्हणजे सहाचा भाग गेला. आणि दोनने चौदाला कितीचा भाग जातो? तर बेसाती चौदा म्हणून इथं सात घेतले. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अशी आडवी लाईन ओढायची, हे लसावी काढण्यासाठी आहे. त्यानंतर आता सहा आणि सातला कोणत्या संख्येने भाग जाईल? तर सहाला दोन या संख्येने भाग जातो म्हणून आपण या ठिकाणी बेत्रिक सहा या तीनला भाग दिला.
या दोननी या तीनला भाग दिला, बेत्रिक सहा, आणि ह्या सातला भाग जात नाही दोननी, म्हणून हे सात आपण ॲज it is खाली घेणार. त्यानंतर परत या ठिकाणी लाईन मारून घेणार, कारण आपल्याला जोपर्यंत एक येत नाही तोपर्यंत भाग देत जायचे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तीन आणि सात या संख्या आल्यात. तर आता या ठिकाणी तीनला कोणत्या संख्येने भाग जातो आणि सातला कोणत्या संख्येने भाग जातो, तर तीनला सात सॉरी तीनला तीननेच भाग देणार आपण, तीन एक तीन. आता हे सातला तीनने भाग जात नाही म्हणून हे सात ॲज it is खाली. त्यानंतर आता या ठिकाणी जोपर्यंत एक येत नाही तोपर्यंत भाग द्यायचा आहे. आता या संख्येला आपण बारा या संख्येला भाग दिलाय, खाली एक आलाय. आता आपल्याला सातना कोणत्या संख्येने भाग जाईल म्हणजे एक येईल, तर सातला सातनीच भाग दिला तर खाली एक येईल, सात एक सात, आणि हे एक असेच खाली घ्यायचे. तर विद्यार्थी मित्रांनो, एक येऊपर्यंत भाग द्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला ह्या जे सामायिक इथं सूत्र दिलंय लसावी काढण्याचं, सामायिक अवयव, सामायिक अवयव कोणते, दोन आणि हे दोन, हे सामायिक अवयव झाले. असामायिक अवयव कोणते, तर तीन आणि सात हे असामायिक अवयव आहे. आता यांचा काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे, म्हणून दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले सात. तर बघा बे एक बे, बे दोन्ही चार, चार त्रिक बारा, आणि बाराने परत सातला भाग द्यायचा आहे. बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सात बहात्तर, बारा साती चौऱ्याऐंशी. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जे उत्तर आहे ते येते आपलं चौऱ्याऐंशी. हा काय झाला, लसावी झाला. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, लसावी काढण्यासाठी शेवटी एक येऊपर्यंत त्या संख्येला भाग द्यायचा आहे आणि जे सामायिक अवयव असेल त्यांचा गुणाकार असामायिक अवयवाचा गुणाकार करायचा आहे. त्यानंतर पुढचं एक्झाम्पल बघूया. तर पुढचं एक्झाम्पल काय दिलेलं आहे, तर बघा सात व तेराचा लसावी काढा. लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य. तर बघा सात आणि तेरा, आता सात आणि तेरा ह्या दोन्ही संख्याचं जरा निरीक्षण जर केलं तर ह्या दोन्ही संख्या मूळ संख्या आहेत, हे लक्षात घ्यायचं. ह्या मूळ संख्या आहे कारण त्या संख्येला त्याच संख्येने भाग जातो म्हणून ह्या मूळ संख्या आहे. मग मूळ संख्या जर असेल तर सातला त्याच संख्येने त्या संख्येला गुणणे म्हणजे सात गुणिले तेरा. तर बघा मूळ ज्या संख्या असेल त्याचा लसावी त्यांचा गुणाकार इतकाच असतो. तर बघा तेराचा तेराचा जो पाढा आहे तो सातपर्यंत मोजायचा आहे. मग तेरी साती एक्क्याण्णव. तर या ठिकाणी तेरा आणि सात किंवा सात आणि तेराचा जो लसावी आहे तो एक्क्याण्णव येत राहतो, कारण मूळ संख्याचा गुणाकार करायचा असतो. त्यानंतर पुढचं एक्झाम्पल आहे दोन चार सहा सोळा आणि या ठिकाणी चौसष्ट दिलेला आहे. यांचा आपल्याला म्हणजे लसावी काढायचा आहे. तर दिलेल्या जर संख्याचा आपण थोडंसं ऑब्झर्व जर केलं तर ह्या ज्या संख्या आहे ह्या दोन चार सहा सोळा या संख्येनं या चौसष्टला भाग जातो. या सर्व संख्यांनी या चौसष्टला भाग जातो, म्हणजे पूर्ण भाग जातो. तर बघा आता आपण दोन्ही जर भाग देऊन बघितलं, चौसष्ट भागिले दोन, बे त्रिक सहा आणि बे दुने चार, म्हणजे काय तर पूर्ण भाग जातोय, ह्या संख्येला पूर्ण भाग जातोय. त्यानंतर आपण चारने जर चौसष्टला भाग दिला तर चार एक चार दोन आणि हे चार, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस आणि चार सक चोवीस, म्हणजे पूर्ण या ठिकाणी भाग गेला. तर या ठिकाणी झिरो झिरो येईल. म्हणजे अशा पद्धतीनं. तर विद्यार्थी मित्रांनो जर आपण ऑब्झर्व केलं तर चौसष्टला दोन चार सहा सोळा या सगळ्या संख्येने पूर्ण भाग जातो, म्हणून लसावी या सर्व संख्याचा लसावी चौसष्ट आहे. तर या ठिकाणी चौसष्ट हेच उत्तर आहे. आता विद्यार्थी मित्रांनो पुढचं एक्झाम्पल आहे, कोणत्या लहानात लहान संख्येला बारा, पंधरा, वीस आणि सत्तावीसने पूर्ण भाग जातो. तर विद्यार्थी मित्रांनो हे एक्झाम्पल आपण कसं सॉल्व करणार आहोत ते बघणार आहोत. तर या ठिकाणी बारा, पंधरा, वीस आणि सत्तावीस या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे. तर बाराला कोणत्या संख्येने भाग जातो, वीसला, सत्तावीसला, पंधराला कोणत्या संख्येने भाग जातो. तर आपण या ठिकाणी पहिलं दोन घेऊया. दोन्ही ह्या सहाला भाग जातो, बे एक बे, बेसकी बारा. त्यानंतर पंधराला भाग जात नाही म्हणून पंधरा ॲज it is घ्या. दोन्ही ह्या वीसला भाग जातो, तर बघा या ठिकाणी बे एक बे आणि हा शून्य असंच घ्या. त्यानंतर हे सत्तावीसला भाग जात नाही म्हणून सत्तावीस ॲज it is आपण राईट केले. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सहा, पंधरा, दहा आणि सत्तावीसला कोणत्या संख्येने भाग जाईल तर दोन घेऊया. तर दोन्ही जर या सहाला भाग दिला तर बघा बेत्रिक सहा म्हणजे तीनचा भाग गेला. आता ह्या पंधराला भाग जात नाही म्हणून पंधरा ॲज it is खाली घ्या. त्यानंतर बेपंचे दहा, कारण दहाला भाग जातो, बेपंचे दहा म्हणून हे पाच इथं घेतले, पाचचा भाग गेला आहे. सत्तावीसला भाग जात नाही म्हणून हे सत्तावीस ॲज it is खाली घेतले. त्यानंतर आपण आता ह्या संख्येला भाग द्यायचा आहे आपल्याला, कोणत्या तर तीन, पंधरा, पाच, सत्तावीस. तर या संख्येला कोणत्या संख्येने भाग जाईल तर या ठिकाणी आपण तीन घेऊया. तीनने ह्या तीनला भाग जातो, तीन एक तीन आणि तीना पाचे पंधरा, या पंधराला पण भाग गेला आहे आणि तीन नऊ सत्तावीस, कारण ह्या पाचला भाग जात नाही म्हणून हे पाच आपण ॲज it is खाली घेतले. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आता एक पाच पाच आणि नऊ, आता ह्या संख्या आल्या. आता ह्या संख्येला कोणत्या संख्येने भाग जाईल तर आपण सगळ्यात पहिलं तीन घेऊया, कारण या तीनने ह्या नऊला भाग जातोय. कारण आणि आपल्याला लसावी काढताना जोपर्यंत एक येत नाही तोपर्यंत त्या संख्येला भाग द्यायचा आहे. तर आपण या ठिकाणी एक आला आहे परंतु हे संख्या बाकी आहे म्हणून आपल्याला एक येऊपर्यंत त्यांना भाग द्यायचा आहे. तर बघा तीनने पाचला भाग जात नाही म्हणून पाच ॲज it is घ्या. त्यानंतर हे एक असंच खाली घ्यायचं आहे. त्यानंतर हे पाच पण ॲज it is खाली आणि ह्या तीनने नऊला भाग जातो म्हणजे तीन त्रिक नऊ, तीनचा भाग गेला म्हणून इथं तीन घ्या. परत आपण आता आपल्याला या संख्येला उजून भाग द्यायचा आहे म्हणून या ठिकाणी तीन घेतले. हे एक आपण ॲज it is खाली घेतले, हे पाच पण तसेच खाली घ्या, हे पान पाच पण खाली घेतले. या तीनने ह्या तीनला भाग जातो, तीन एक तीन म्हणून हे एकचा भाग गेला. आता परत लाईन दिली, परत आपण आता ह्या पाच आणि ह्या पाचला भाग द्यायचा म्हणून पाच ही संख्या घेतली, पाच एक पाच, पाच एक पाच आणि पाच एक पाच, हे एक असेच ॲज it is, कारण लसावी काढताना जोपर्यंत एक येत नाही तोपर्यंत भाग द्यावा लागतो. आता काय करायचं, सामायिक जो घटक आहे त्यांचा गुणाकार करा. दोन गुणिले दोन, असामायिक घटक तीन तीन, सामायिक घटक हे दोन हे दोन, हे सामायिक घटक झाले, हे तीन हे तीन आणि हे तीन, हे पण सामायिक घटक झाले गुणिले तीन आणि असामायिक घटक पाच. आता यांचा गुणाकार करा, बे एक बे, बे दोन्ही चार, तीन त्रिक नऊ आणि पाच ॲज it is. आता बघा नऊ त्रि नऊ त्रिक छत्तीस नाही, हे इथं तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस. तर या ठिकाणी आपल्याला सत्तावीस लिहावं लागेल. तर बघा या ठिकाणी सत्तावीस घेतला. आता ह्या सत्तावीसने ह्या चारला भाग देणार आहे आपण किंवा ह्या पाचला भाग देणार आहे. तर बघा सत्तावीस पाच एकशे पस्तीस गुणिले हे चार असेच खाली घेतले. आता ह्या चारने याला गुणाकार करायचा आहे तर चार पंचे वीस, त्यानंतर चार त्रिक बारा आणि ते दोन चौदा, एक हात झाला, चार एक चार आणि एक पाच म्हणजेच एकशे चाळीस.